मागील काही दिवसांपासून पुणे शहरात सुरू असलेल्या अपघातांच्या सत्रामुळे पुणेकर आपला जीव मुठीत धरून प्रवास करतायत. दरम्यान आज कोंढवा परिसरात चालकाच्या प्रसंगावधानामुळे एक मोठा अपघात टळलाय. पुणे महापालिकेची अत्यावश्यक सेवेतील एक गाडी गंगाधाम येथील चढावरून कोंढव्याच्या दिशेने जात असताना अचानक त्या गाडीचा ब्रेक फेल झाला. गाडी उताराच्या दिशेने मागे जात असताना चालकाने प्रसंगावधान दाखवत ती गाडी जागेवरच पलटी केली. त्याच्या या कृतीने एक मोठी दुर्घटना आज टळली आहे. मी मेलो तरी चालेल, पण लोकांचा जीव वाचवणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं, अशा भावना त्यांनी बोलताना व्यक्त केल्या आहेत.
काय?
राजेंद्र काळे.
ही गाडी कुठून कुठं चालली होती?
स्वारगेटवरून कोंढवा.
काय नेमका अपघात कसा घडला, काय झालं?
चढाला डिझेल संपलं आणि हवा उतरली, ब्रेकच लागला नाही, माघारी रिवर्स आली.
ब्रेक लागला नाही, काय नेमकी अडचण काय आली?
हवा उतरली होती. ट्रॅफिक झाल्यामुळे.
आम्हाला असं समजलं की डिझेल संपलं होतं.
डिझेल संपलं होतं आणि हवा उतरली, ट्रॅफिकमुळं थांबलीच नाही ती गाडी.
काय विचार काय केला मग जेव्हा तुम्हाला समजलं की गाडीचा ब्रेक लागत नाही, रिव्हर्स जात होती गाडी, तेव्हा काय विचार केला?
दगड टाकायचा प्रयत्न करायला सांगितला होता, मग दगड टाकताच नाही आला त्याला. मी इकडे पलीकडे माणसं मेली असते 10-15, मी इकडे ह्या साईडला ओढली, म्हणलं मी एकटा मेलो तरी सांग.
तुम्ही काय केलं तर ते सांगा. हा,
कॉर्पोरेशनची गाडी आहे, तर ते कोंढव्याला हडपसरच्या हात आहे, तर ती गाडी कोंढव्याला निघाली होती. कोंढव्याच्या हातात गाडी स्वारगेटवरून कोंढव्याला निघाली होती.
कुठून निघाले?
हे आता गंगाधामच्या चढामध्ये झालेलं आहे. तर गाडी पुढे जाताना गाडीचा ब्रेक फेल झाला, त्यामुळे गाडी रिव्हर्सला पाठीमागे आली. तर बराच बरं ती ड्रायव्हरने लेफ्ट साईडला गाडी घेतल्यामुळं दुसऱ्या लोकांचा जीव वाचला.